व्हरायटी आपण वेगळी बनवली, याला शाही कथान असं म्हणतात पाहण्यासाठी.
वेगळा प्रकार.
हो, काहीतरी वेगळं आहे. बॉर्डरलेसचा सध्याची कशी क्रेज आहे.
नल्ली Puresilk
आता ही गंधर्व पैठणी, आता ही एक व्हरायटी छान आहे बघा. ह्याला जामेवर, आता ह्याच्यामध्ये सुद्धा रंगसंगती प्रचंड आहे बघा.
म्हणजे कस्टमाइज करून द्याल तुम्हाला.
हो, कस्टमर.
नमस्कार, आज आपण आलो आहोत जोगेश्वरी सिल्क या शॉपमध्ये. हे शॉप कुमठेकर रोडला आहे. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आज आपण यांच्या शॉपमधील प्युअर सिल्कच्या साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. दिवाळीनिमित्त यांच्या शॉपमध्ये साड्यांवर वेगवेगळ्या प्रकारचा डिस्काउंट देण्यात आलेला आहे.
आपला दिवाळी महोत्सव चालू झालेला आहे.
हां,
आता हे बनारसी चालू, काशीची कला म्हणतो ना, हा तसा प्रकार आहे
ब्रायडल आहे.
ब्रायडलचा. आता कसं महोत्सवमध्ये साधारण ही साडी तसं 18,900ची, पण आता फेस्टिवल असल्या कारणाने तुम्हाला बसते फक्त 12,900ला.
हां, 12,900ला
हा पदर आहे, हा पूर्ण लुक साडीचा असा आहे. त्याला असा छानपैकी 1 मीटरचा ब्लाऊज पीस आहे. पूर्ण साडी अशी अखंड भरलेली,
अखंड भरलेली. हे Puresilk आहे ना?
Puresilk, प्युअर जरीची.
प्युअर जरी. ह्याच्यात कलर्स असतील आणि
रंगसंगती तुम्हाला पाहिजे तेवढे मिळेल. 7-8 रंग, 10 ते 12 डिझाईन आहेत अवेलेबल आहेत. हे एक होतं Puresilk नल्ली बॉर्डरलेसचा सध्याची कशी क्रेज आहे, ते कसं तुम्हाला फंक्शनला, कार्यक्रमाला सुद्धा वापरली जाते.
नल्ली Puresilk
तेव्हा कॉम्बिनेशन थोडं युनिक आहे, बॉर्डरलेस साडी आहे. पदरा पुढे सुंदर त्याला गोंडे, कॉम्बिनेशन पण वेगळं आहे. बुट्टी शैली सुंदर दिलेली साडीला. हा पदर आहे, हा कॉम्बिनेशन आहे तुम्हाला ब्लाऊज पीसचा ब्रोकेटचा अवेलेबल आहे. हे पण बघा, हे पण आत्ता फेस्टिवलचा अवेलेबल मध्ये आहे. 18,900ची तुम्हाला आत्ता बसते 16,500ला.
16,500ला.
ह्यात तुम्हाला 10 ते 12 डिझाईन वेगळे वेगळे पाहायला मिळेल.
अच्छा, डिझाईन प्रत्येक साडीला वेगळी असणार.
प्रत्येक पीसची डिझाईन वेगळे असणार तुम्हाला. रंगसंगती पण याच्यामध्ये प्रचंड छान आलेले आहेत. चा प्रकार आहे बघा, त्याला सॉफ्ट सिल्क म्हणतात. अशी तवा पल्लूची बॉर्डर असते त्याला, प्लेन आणि काटाची. कॉम्बिनेशन पण युनिक आहे. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला रंगसंगती डिझाईन वगैरे वेगळे वेगळे पाहायला मिळणार आहे. दोन प्रकारे बुट्टी शैली केलेली आहे, स्मॉल आणि बिग आहे. त्याला असा हिरवा रंगाचा मॅचिंगचा ब्लाऊज पीस मिळेल तुम्हाला असा सुंदर.
त्याची बॉर्डर पण वेगळी आहे.
हो, बॉर्डर तवा पल्लूची बॉर्डर म्हणतात त्याला.
हां,
मस्त आहे, कॉम्बिनेशन पण सुंदर आहे, रंगसंगती पण छान आहे.
त्याची प्राइस काय सांगितली?
ही साधारण तुम्हाला बसेल आता 15,900ची, फेस्टिवलमुळे तुम्हाला बसेल फक्त 12,500ला.
12,500.
ह्याच्यामध्ये 7-8 रंग, 4-5 डिझाईन वगैरे वेगळे वेगळे तुम्हाला पाहायला मिळेल. साधारण असे बघा, ह्याच्यामध्ये असे तुम्हाला बॉर्डर डिझाईन वगैरे वेगळे वेगळे बघायला मिळेल.
ह्याची बॉर्डर स्टाईल वेगळी, त्याची बॉर्डर स्टाईल वेगळी असणार आहे.
म्हणजे प्रत्येक साडी वेगळी असणार आहे.
हा, प्रत्येक पीस वेगळा. हे कॅटलॉग बनवतात ना, प्रत्येक पीसचे कॉम्बिनेशन तुम्हाला वेगळं बघायला मिळेल.
हां,
त्याच्यानंतर हे एक व्हरायटी आपण वेगळी बनवली, याला शाही कतान असं म्हणतात. पूर्ण हँडलूमची आहे. बुट्टी शैली याला खूप वेगळी बनवली गेली आपण.
खूप वेगळी.
हे बघा, बॉर्डर शैली पण छान आहे, बुट्टी पण युनिक आहे आणि पूर्ण हँडलूमची साडी आहे. तुला कॅटलॉगचा पीस बनवला गेला आता.
याचा पदर पण खूप सुंदर आहे, सिंहाची डिझाईन आहे पदरावरती.
आता हे पेस्टलमुळे ही पण साडी खूप फायद्यात बनवली गेली. 18,900ची तुम्हाला बसेल आता 14,900ला.
14,900ला.
ह्या 10 ते 12 डिझाईन वगैरे वेगळे वेगळे तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. अवेलेबल आहेत. हा एक रंग आहे, हा पण रंग पीच रंग सुंदर आहे. त्याच्यानंतर हा एक रंग वेगळा बनवला आपण, धूपचाव म्हणजे फिरता रंग आहे, कारण की ट्रेडिशनल रंग आपण नेहमी पाहतोच.
धूपछाव.
अंजिरी रंग याच्यामध्ये मिक्स करून थोडा युनिक रंग बनवला. कलेक्शन वेगळं असल्यामुळे रंग पण वेगळा झाला. आता ह्याच्यामध्ये पण बुट्टी शैली आपण बनवली गेली, त्यामध्ये पण तुम्हाला एकदा रंगसंगती सगळं दाखवतो.
हां,
त्यात पण रंग छान छान अवेलेबल आहेत. ग्रीन आहे, मेहंदी आहे, हा एक लव्हेंडर येणार तुम्हाला सुंदर रंग. त्याच्यानंतर हा एक पिंकिश मध्ये एक रंग वेगळा आहे. त्याच्यानंतर हा एक मोतिया रंग एक वेगळा आहे. कॉम्बिनेशन प्रत्येकाचं वेगळं आहे.
ही सेम प्राइस सेम आहे का?
रेंज साधारण तेवढी 12,900 13,900ला बसेल साधारण.
अच्छा, थोडाफार फरक आहे.
16,900ची 12,900 13,900. डिझाईन वाईज प्रत्येकाची रेंज थोडीशी वेगळी असते. तर ह्या तेवढे रंगसंगती खूप छान छान अवेलेबल आहेत. रंग जरी सिमिलर असेल तर थोडासा डिझाईन मध्ये बॉर्डर मध्ये थोडासा फरक असेल. आणि हा कॉम्बिनेशन, ह्यात एवढे रंग अवेलेबल आहेत. आता ही गंधर्व पैठणी, ह्याच्यामध्ये नेहमी आपण जे पाहतो बुट्टी शैली असते, पण आपण ह्याच्यामध्ये आता प्लेन व्हरायटी पण बनवून घेतलेला आहे. खूप कस्टमरची मागणी होती ना, आम्हाला गंधर्वमध्ये प्लेन व्हरायटी पाहिजे. जरीची काठ असते, हा पदर रिच प्लेन बॉर्डर असा तुम्हाला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस मिळणार आहे असा, आणि पूर्ण साडी अशी भरलेली प्लेन. त्याच्यामध्ये तुम्हाला रंगसंगत वगैरे पाहायला मिळणार आहे. त्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट आणि सेल्फ दोन्ही व्हरायटी आपण बनवलेत बघा.
ही सेल्फमध्ये.
हो, हे सेल्फ आहे आणि हे कॉन्ट्रास्ट आहे. दोन्ही व्हरायटीमध्ये आपल्याकडे रंग पाहायला मिळणार आहेत बघा. आणि पूर्ण हँडलूमच्या ही पण अवेलेबल आहे.
याची प्राइस काय? याची प्राइस काय सांगितली?
ही साधारण तुम्हाला 14,900ची आत्ता बसेल, 10,900ला 900ला बसेल दिवाळी ऑफरमध्ये.
10,900 दिवाळी ऑफरमध्ये.
लोटस पैठणीचा प्रकार आहे. ह्याच्यामध्ये आपण नेहमी प्लेन पाहतो, पण ह्याच्यामध्ये आपण एक चेकची व्हरायटी बनवलेली आहे. दिवाळीसाठी बरेच कस्टमरला थोडासा नवीन आवडतं ना, नाविन्य पाहण्यासाठी, हो काहीतरी वेगळं आहे.
हो, वेगळा प्रकार.
त्यात पण रंगसंगती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पदर पण खूप सुंदर भरलेला आहे. आता हे पण फेस्टिवलमध्ये आहे. तसं साडीची किंमत 26,900ची आहे, तुम्हाला बसेल आता 21,500ला.
21,500.
ह्याच्यामध्ये आपण असे पण बनवले. ह्याच्यामध्ये एक टिश्यू सिल्कचा पण प्रकार बनवला, टिश्यू पैठणी.
टिश्यू सिल्क.
हे जे बॉर्डर स्टाईल वेगळे आहे, त्याची बॉर्डर स्टाईल वेगळी आहे.
हां,
तेव्हा हे टिश्यू पैठणी बनवले. हे जी रेंज साधारण 31,500ची तुम्हाला 23,900ला बसते.
23,900.
मस्त कॉम्बिनेशन वेगळे. ह्याच्यात सुद्धा रंगसंगती पाहायला मिळेल तुम्हाला. ह्याच्यामध्ये पण रंगसंगती बघायला मिळेल.
सगळ्यांमध्ये वेगवेगळे रंग मिळतील तुम्हाला.
हो, तो टिश्यू सिल्कचा प्रकार आहे.
Tissue silk.
हो, टिश्यू सिल्क. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला ही मार्केटला जर पाहिलं गेलं तर ह्याची रेंज मॅक्सिमम तुम्हाला 16,900 आहे.
हां,
आपल्याकडे आता कसं फेस्टिवल चालू असल्या कारणाने तुम्हाला बसेल ही 16,900ची 12,900ला स्टार्टिंग रेंज आहे.
12,900.
ह्याच्यामध्ये कसं रंगसंगती डिझाईन वगैरे तुम्हाला प्रचंड पाहायला मिळणार आहे. सगळं फ्रेश स्टॉक आलेला आता दिवाळीसाठी.
याच्यामध्ये सगळी पेस्टल शेड असेल ना?
पेस्टलच रंगसंगती, आणि टिश्यू म्हणलं तर तुम्हाला पेस्टल. ह्याच्यामध्ये कसं आता तुम्हाला आपल्याकडे 12,900 पासून सुरुवात आहे, 80,000 पासून 80 पर्यंत टिश्यू पाहायला मिळेल.
पेस्टल आहे. 80पर्यंत आहे.
ही एक बघा त्याच्यामध्ये.
सुंदर आहे ही साडी.
आता ह्याच्यामध्ये सुद्धा रंगसंगती प्रचंड बघायला मिळेल. आता या साडीची किंमत तसं घ्यायला गेलं तर तुम्हाला 26,900ची तुम्हाला 19,500ला बसते.
19,500. त्याचं कॉन्ट्रास्ट मॅचिंग खूप छान दिसतंय आणि
कॉम्बिनेशन युनिक आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला 20 ते 22 रंग म्हणजे प्रत्येक पीस वेगळा पाहायला मिळतो.
प्रत्येक पीस वेगळा.
आता ह्याच्यामध्ये काही कस्टमरला तुम्हाला ह्याला बॉर्डर लेस पण लावून हवे असेल ना, तर आपण हे लेस सुद्धा लावून मिळेल आपल्याकडे.
हां, बॉर्डर पण
हो, बॉर्डरला जे हवे ते साडी घेऊन सुद्धा आम्ही तुम्हाला लेस लावून मिळेल बॉर्डरला. हे बघा, हो कस्टमाइज जशी हवे तशी.
म्हणजे कस्टमाइज करून द्याल तुम्हाला.
हे बघा,
याची प्राइस सेम का?
आता या साडीची किंमत 45,900 जी तुम्हाला 31,500 ला बसते.
31,500.
आता ही एक व्हरायटी छान आहे बघा, ह्याला जामेवार सिल्क म्हणतात. हे पूर्ण साडीला से विविंग असतं बरं का.
जामेवार सिल्क.
ह्याच्या आतल्या बाजूला जर फिनिशिंगचं जर काम पाहिलं तर खूप सुंदर असतं. टोचणं अडकणं हा प्रकार नसतोय. ही बाहेरची बाजू, हा पदर आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस आहे असा. ही वरची म्हणजे आतल्या बाजूला काम बघा ना किती सुंदर असतं. म्हणजे जे काम आपण बाहेरच्या बाजूला पाहतो ना ते आतल्या बाजूला असतं, एकदम मुलायम असतं.
हां,
म्हणजे टोचणं अडकणं नाही, सिल्क छान असतं, फुगणार नाही साडी, अंगाप्रमाणे बसेल.
याची काय प्राइस आहे?
ही साधारण तुम्हाला बसेल 16,900ची 10,900ला.
10,900.
हो. आणि आपण दिवाळीसाठी आता हे एक व्हरायटीज हे बघा, दिवाळीसाठी कसं कस्टमरला पैठणीचा प्रकार पण खूप आवडतो. ब्रोकेटमध्ये 29,500ची तुम्हाला बसेल 21,500ला. ह्याच्यामध्ये सुद्धा प्रचंड डिझाईन बनवलेत वेगळे वेगळे आपण आता. हे बघा,
ब्रोकेट. आणि याच्यामध्ये एकच कलर आहे की अजून कलर्स असतील?
3-4 रंग मिळणारे, प्रत्येकाची डिझाईन वेगळे वेगळे अवेलेबल आहे.
3-4 कलर. ओके.